पस्तीस वर्षापासून बिझनेस करतोय. सिंगल ओनर, सव्वा दोन लाख रुपये.
स्पोर्टी लुक मध्ये तुम्हाला गाडी मिळणार आहे.
Seven lakh fifty thousand rupees, yes or no. सगळ्यात जास्त ॲव्हरेज देणारी कार. नवीन शिकणाऱ्याला तर लय चांगली गाडी. एअरबॅग, एबीएस हे सगळे.
चाळीस ते पन्नास गाड्यांचा जबरदस्त असा स्टॉक.
सर्टिफाईड वॉरंटीवाली, नॉन ॲक्सिडेंट.
तीन तीन क्रेटा इन केलेले आहे. डिझेलमध्ये पाहिजे डिझेलमध्ये घ्या, पेट्रोलमध्ये पाहिजे तर ती पण अवेलेबल.
दोन हजार बावीसची आहे, सिंगल ओनर, दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मला रावेत भागातले आपले जे व्ह्युअर्स आहेत ना, त्यांच्याकडनं खूप सारे मेसेजेस येत असतात, सर आम्हाला नॉन ऍक्सिडेंटल सर्टिफाईड गाडी पाहिजे, कुठे मिळेल? मंडळी, तुमच्यासाठीच मी एक कार डीलरशिप शोधून काढलेली आहे आणि इथे तुम्हाला आहे ना एक चाळीस ते पन्नास गाड्यांचा जबरदस्त असा स्टॉक पाहायला मिळणार आहेत. एकदम बेस्ट टू बेस्ट किमतीमध्ये सर्व काही गाड्या मिळणार आहेत. गाड्या बघायच्या आहेत, या माझ्या मागे. तर मंडळी, आता माझ्यासोबत आहेत राहुल सर, जे की महावीर मोटर्सचे ओनर आहे. सर, कसे आहात?
एकदम मजेत.
सर, कसा आपला पहिलाच व्हिडिओ आणि तुम्ही नवीन लोकेशन वरती आलेला आहात.
नवीन लोकेशन.
एकदा व्ह्युअर्सला इथला ऍड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल जरा शेअर करा.
ह्यो रावेत मुकाई चौक रोड, इंडियन ऑइल पेट्रोल पंपच्या ऑपोजिट साईडला Mahavir Motors.
मंडळी, आपण महावीर मोटर्सचा ऍड्रेस पहिले समजून घेऊया. माझ्या मागे हा जो रोड आहे ना, हा जातो संत तुकाराम महाराज ब्रिज कडे आणि इकडून जो रोड आहे तो मुकाई चौकाकडून इथे येतो. तिकडून आलाच मित्रांनो, समोरच तुम्हाला हा इंडियन ऑइलचा पेट्रोल पंप इथे पाहायला मिळणार आहे आणि त्याच्या जस्ट अपोजिट मध्ये मित्रांनो Mahavir Motors इथे आहे. आणि सर, किती गाड्यांचा स्टॉक घेऊन आले त्यावेळी?
पन्नास साठ गाड्या आहे sir.
Best to best किमतीमध्ये मिळतील ना sir?
Hundred and one percent sir. तुम्ही चांगली गाडी घ्यायला या, मी चांगली गाडी देणार.
सणासुदीचे दिवस चालू झाले. एकच नंबर. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, एकदम धमाकेदार व्हिडिओ होणार आहे. आणि सर, कुठल्या कुठल्या फॅसिलिटीज मिळतील जर आपल्या व्ह्युअर्सला सांगा ना.
सर, नॉन ॲक्सिडेंट मिळेल, सर्व्हिस रेकॉर्ड मिळेल तुम्हाला, विथ ट्रान्सफर गाडी मिळेल. एक एक वर्षाची, सहा महिन्याची, ज्या ज्या गाडींचे ज्या ह्याच्या हिशोबाने वॉरंटी, गॅरंटी सगळं मिळेल. चौदाच्या पुढची गाडीला या, सिव्हिल चांगला द्या, मी लोन करून द्यायची जबाबदारी माझी.
नक्कीच. तर मित्रांनो, क्षणाचाही विलंब न करता व्हिडिओला आपण आता सुरुवात करू. सर्वात पहिली मित्रांनो आलेली आहे ग्रँड विटारा. सर, काय डील असणार आहे?
ही दोन हजार बावीसची आहे, हायब्रिड मॉडेल आहे, अल्फा टॉप एंड मॉडेल. ही पंधरा पंच्याहत्तर कोट करतो, त्यात पण मान सन्मान ठेवू. दोन हजार बावीस.
दोन हजार बावीसची मित्रांनो गाडी असणार आहे. लोन वगैरे पण गाडीवरती होऊन जाईल. नवीन गाडी घेण्याची जर असेल तर एकदा या हिला कन्सिडर करा, डिस्काउंट प्राइस मध्ये तुम्हाला मिळणार आहे. टोयोटाची अर्बन क्रुझर काय डील आहे सर?
ही दोन हजार एकवीसची आहे, पंचेचाळीस हजार चाललेली आहे. ही सव्वा आठ लाख रुपये.
सव्वा आठ लाखात तुम्हाला मिळणार. Sir, single owner second?
Top end model, single owner.
टोयोटाची urban cruiser पण उपलब्ध आहे आणि टोयोटा ब्रँड रिलायबिलिटीसाठी मित्रांनो ओळखला जातो. भावांनो, तुमच्यासाठी सर दमदार महिंद्राची गाडी घेऊन आलेली आहेत. एक्स यू व्ही फाय हंड्रेड आलेली आहे.
दोन हजार अठराची डब्ल्यू सिक्स ऑटोमॅटिक, नव्वद हजार चाललेली, सिंगल ओनर, नऊ लाख रुपये.
नऊ लाखात मित्रांनो तुम्हाला ऑटोमॅटिक मध्ये एक्स यू फाय हंड्रेड अठराची गाडी सरांनी उपलब्ध.
अठराची. Single owner.
आणि सिंगल ओनर गाडी असणार आहे मित्रांनो. पाहू शकता जबरदस्त गाडी आहे. कोणी दमदार एस यू गाडी घेण्याचा विचार असाल महिंद्राची, हिच्याकडे तुम्ही जाऊ शकता. नेक्स्ट व्ही डब्ल्यू मध्ये सर सिडान ऑप्शन घेऊन आलेले आहेत. सर काय डील असणार आहे?
ही दोन हजार बाराची जेटा मॅन्युअलमध्ये हायलाईन, नाईन्टी फोर थाउजंड चाललेली, company to individual, second owner आहे, साडेचार लाख रुपये.
साडेचार लाखात जबरदस्त डिझेलमध्ये जेटा गाडी सरांनी उपलब्ध केली आणि हायलाईन आहे म्हणजे सर्व काही फीचर्स तुम्हाला टॉप एंड वेरियंट या गाडीमध्ये मिळतात. आल्यानंतर मान सन्मान थोडं.
Hundred and one percent.
गावाकडून बरीच डिमांड येते स्विफ्ट डिझायरसाठी, सरांनी एक गाडी इन स्टॉकमध्ये केलेली आहे.
दोन हजार बाराची ओल्ड लुकमध्ये आहे, व्ही डी आय मॉडेल आहे. ही गाडीची किंमत फक्त सव्वा तीन लाख रुपयाला देणार.
तीन लाख पंचवीस हजार मिळून तुम्हाला डिझेलमध्ये सरांनी ही गाडी उपलब्ध केलेली आहे. डिझेल आणि डिझेलमध्ये लवकर गाडी मिळत नाहीत, स्टॉकमध्ये आलेली आहे. कोणाला घ्यायची असेल लवकरात लवकर धावत पळत या कुठे महावीर मोटर्समध्ये. पुढे तुमच्या आवडत्या कलरमध्ये मित्रांनो पाहू शकता व्हाईट कलरमध्ये I twenty आलेली आहे. टॉप एंड वेरियंट गाडी असणार आहे. काय डील आहे?
दोन हजार सतरा डिसेंबरची Asta diesel C R D I, नव्वद हजार चाललेली, single owner, six lakh eighty five थाउजंडला.
सहा लाख पंच्याऐंशी हजार तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. टॉप एंड वेरियंट I ट्वेंटीच्या शोधात असाल, स्टॉकमध्ये गाडी आलेली. अजून एक स्टॉकमध्ये व्हाईट कलरमध्ये I twenty आहे.
ही दोन हजार अठराची आहे. ही आस्टा ऑप्शनल आहे. ही कीलेस एंट्रीवाली, ऑटो पेट्रोल, पंधरा हजार फक्त चाललेली, जेन्युअन विथ सर्व्हिस रेकॉर्ड. ही सात लाख आणि पंधरा हजार रुपये.
सात लाख पंधरा हजार तुम्हाला मिळणार आहे. पेट्रोलमध्ये आहे. तर पाहू शकता दोन गाड्या स्टॉकमध्ये उपलब्ध झालेल्या आहेत. डिझेलमध्ये पाहिजे तर डिझेलमध्ये घ्या, पेट्रोलमध्ये पाहिजे तर ती पण अवेलेबल आहे. सर मंडळी आता आपण तुम्हाला ना दोन होंडा सिटी दाखवणार आहोत. दोन्ही गाड्यांना सनरूफ तुम्हाला मिळणार आहे. सर्वात पहिले आपण ही पाहूया. काय डील सर?
ही दोन हजार सोळाची आहे, V X top end automatic सनरूफवाली, बत्तीस हजार चाललेली गाडी, सहा लाख रुपये फक्त.
सहा लाखात तुम्हाला टॉप एंड वेरियंट मित्रांनो मिळणार आहे. ती पण होंडा सिटी व्हिडिओच्या मार्फत पाहून घ्या. सर्व काही फीचर्स वगैरे तुम्हाला मिळणार आणि तुमचा आवडता फीचर सनरूफ हिच्यामध्ये आहे. पुढे व्हाईट कलरमध्ये पण आहे, हिला पण तुम्हाला सनरूफ मिळते.
ही दोन हजार अठराची V X top end model, परत सगळे फीचर्स हिच्यात पण, साडेसात लाख रुपये फक्त.
होंडा सिटीच्या शोधात आहात, दोन गाड्या स्टॉकमध्ये मित्रांनो आलेल्या आहेत. वर्ना फॅन्स तुमच्यासाठी सरांनी वर्ना गाडी पण आणलेली आहे. काय डील आहे सर हिची?
ही दोन हजार बाराची आहे, सव्वा तीन लाख रुपयाला, diesel C R D I one point six S X. हे उन्हात राहून थोडंसं कलर फेड झाला आहे. हाय ओरिजिनल अख्खी सील टू सील.
तर वर्ना मित्रांनो घेण्याचा विचार असाल, बजेट तुमचं थोडं कमी असेल तर लो बजेटमध्ये वर्ना पण गाडी सरांनी उपलब्ध करून दिलेली आहे. व्हिडिओच्या मार्फत पाहून घ्या. हॅचबॅकमध्ये मित्रांनो गाडी आलेली आहे, पाहू शकता होंडाची जॅज आलेली आहे.
दोन हजार अठराची व्ही एक्स मॅन्युअलमध्ये बत्तीस हजार ओरिजिनल चाललेली गाडी, चार लाख आणि पंच्याहत्तर हजार रुपये.
चार लाख पंच्याहत्तर हजार तुम्हाला मिळणार आहे. प्लस कमी चाललेली बत्तीस हजार किलोमीटर फक्त चाललेली होंडा जॅज सरांनी उपलब्ध करून दिलेली आहे. स्टॉकमध्ये व्हिडिओच्या मार्फत एकदा पाहून घ्या. मंडळी, तुमची आवडती गाडी आलेली आहे, स्विफ्ट आलेली आहे, न्यू शेपवाली तुम्हाला मिळते.
दोन हजार एकोणीसची सहाव्या महिन्याची V X V X I A B एसवाली, पंचवीस हजार ओरिजिनल चाललेली, पाच लाख आणि ऐंशी हजार रुपये.
पाच लाख ऐंशी हजार तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. न्यू शेपवाली गाडी आहे, लेटेस्टचीच गाडी तुम्हाला सरांनी उपलब्ध करून दिलेली आहे आणि सिंगल ओनर गाडी आहे.
Single owner.
भावानो, डिझायर शोधताय, अजून एक गाडी स्टॉकमध्ये सरांनी इन केलेली आहे.
दोन हजार पंधराची झेड डी आय, बावन्न हजार चाललेली, ओरिजिनल, पाच लाख पासष्ट हजार रुपयाला.
पाच लाख पासष्ट हजार तुम्हाला अजून एक डिझेलमध्ये टॉप एंड व्हेरियंट डिझायर उपलब्ध केलेली आहे. तर आजच्या स्टॉकमध्ये ही दुसरी डिझायर असणार आहे, ती तुम्हाला डिझेलमध्ये मिळते. व्ही डब्ल्यू मध्ये अजून एक सिडान कार आलेली आहे, वेंटो आलेली आहे.
दोन हजार बाराची अडुसष्ट हजार चाललेली सिंगल ओनर कार आहे, दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
टॉप एंड व्हेरियंट आहे, तर सर्व काही फीचर्स पण तुम्हाला या गाडीत मिळत आहे. मित्रांनो, आजच्या स्टॉकमधली दुसरी जेटा आलेली आहे आणि ही तुम्हाला व्हाईट कलरमध्ये मिळते.
ही दोन हजार अकराची घरातल्या घरात वकील फॅमिली आहे, तीन ओनर झालेले. हिची किंमत फक्त तीन लाख आणि चाळीस हजार, ऑटोमॅटिक टॉप एंड वर्जन.
तर तीन लाख चाळीस हजार तुम्हाला अजून एक हायलाईन मॉडेल सरांनी जेटाचं उपलब्ध केलेलं आहे. टाटाची एकदम दमदार गाडी आलेली आहे, टाटा हेक्झा स्टॉकमध्ये आले.
ही दोन हजार अठराची एक्झेड ए प्लस आहे, टॉप एंड व्हेरियंट आहे, ऑटोमॅटिक, पॅनोरॉमिक सनरूफ बिनरूफ सगळं आहे, लेदर ॲपॉस्ट्री, नव्वद हजार चाललेली, कंपनी ओनर कार आहे, सिंगल ओनर, नऊ लाख पंचवीस हजार रुपये फक्त.
हम्म हम्म नऊ लाख पंचवीस हजारात फुल्ली लोडेड मित्रांनो टाटा हेक्झा, दमदार गाडी टाटाची तुम्हाला मिळणार आहे. सर्व काही फीचर्स आहेत आणि आवडतं सनरूफ पण तुम्हाला या गाडीमध्ये मित्रांनो मिळणार आहे. क्रेटा फॅन्स, तुमच्यासाठी सरांनी आहेत ना स्टॉकमध्ये तीन तीन क्रेटा इन केलेले आहेत. तर सर्वात पहिले आपण ही मरून रेड कलरवाली पाहूया.
दोन हजार अठराची petrol variant one point four, साठ हजार चाललेली, सव्वा सात लाख रुपयाला फक्त.
सव्वा सात लाखात मित्रांनो तुम्हाला ही पेट्रोलमध्ये क्रेटा सरांनी उपलब्ध केलेली आहे, सिंगल ओनर गाडी.
Single owner.
ज्यांना ऑटोमॅटिकमध्ये पाहिजे मित्रांनो त्यांच्यासाठी पण सरांनी गाडी आणलेली आहे, क्रेटा गाडी.
टू थाउजंड एटीनची one point six S model आहे, एकदम टाईट गाडी आहे, एकदम सुंदर गाडी आहे, मुंबई नंबर आहे, पण गाडी वापरली पुण्यातच आहे. गाडी ब्याण्णव हजार चाललेली विथ सर्व्हिस रेकॉर्ड. गाडीची किंमत नऊ लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
तर नऊ लाख पंच्याहत्तर हजार तुम्हाला ही क्रेटा मिळणार आहे. क्रेटा ऑटोमॅटिक मध्ये गाडी आहे. अजून एक क्रेटा गाडी आलेली आहे आणि लेटेस्टची क्रेटा सरांनी स्टॉकमध्ये इन केलेली आहे.
दोन हजार बावीसची साठ हजार चाललेली single owner with service record, फक्त गाडीची किंमत बारा लाख पंच्याहत्तर हजार रुपये. One point five E X plus, सगळं फिटिंग्स टाईट एकदम गाडी,
एकदम शोरूम कंडिशन मध्ये मित्रांनो गाडी आहे. व्हिडिओच्या मार्फत या गाडीला पण पाहून घ्या. क्रेटा गाडी नवीन घेण्याचे विचारात असाल मित्रांनो तो नक्की एकदा महावीर मोटर्सला व्हिजिट करा, टेस्ट ड्राईव्ह घ्या, बघा गाडी तुम्हाला डेफिनेटली आवडणार आहे. आल्यानंतर सर ही थोडंफार मान सन्मान करणार आहे.
हंड्रेड पर्सेंट.
होंडाची डब्ल्यू आर व्ही आली आहे,
दोन हजार अठरा single owner V I P number, sunroof, top end model V X, सात लाख आणि पाच हजार रुपये, single owner, Full insurance, एकदम कडक गाडी.
single owner. इनोवा गाडीच्या शोधात आहात तर सरांनी स्टॉकमध्ये ही इनोवा गाडी आणलेली आहे.
दोन हजार दहाची व्ही मॉडेल, घरातल्या घरात थर्ड ओनर, गाडीची किंमत तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये फक्त.
तीन लाख पंच्याहत्तर हजार तुम्हाला ही जबरदस्त इनोव्हा गाडी, Yes, V model Innova तुम्हाला मिळणार आहे.
V model Innova.
व्हिडिओच्या मार्फत पाहून घ्या. भावांनो, तुमच्यासाठी सर घेऊन आले डस्टर.
दोन हजार अठराची R X Z one ten automatic, single owner, सात लाख आणि पंधरा हजार रुपये फक्त.
सात लाख पंधरा हजारात तुम्हाला सिंगल ओनर ही ऑटोमॅटिक मध्ये गाडी आहे. आजच्या स्टॉक मधली ही दुसरी होंडा जॅज आहे.
दोन हजार पंधराची व्ही एक्स ऑटोमॅटिक आहे ही. एटी नाईन थाउजंड चाललेली लेडी ओनर कार आहे, सिंगल ओनर, एकदम चकाचक गाडी, फक्त चार लाख रुपये.
दोन गाड्या स्टॉकमध्ये उपलब्ध आहेत. जी कुठली आवडते, बजेटमध्ये बसते, इथून घेऊ शकता. नेक्स्ट गाडी आहे मित्रांनो होंडा अमेज, फेसलिफ्ट वेरियंट तुम्हाला गाडी मिळणार आहे. काय दिलं सर?
दोन हजार एकोणीसची V X top end model, single owner, एक लाख तीन हजार चाललेली गाडी, साडेसहा लाख रुपयात फक्त.
आणि फक्त साडेसहा लाखात तुम्हाला डिझेलमध्ये होंडा अमेज मिळणार आहे.
डिझेल, सगळ्यात जास्त ॲव्हरेज देणारी कार.
येस, आणि कॉम्पॅक्ट सेडानमध्ये तुम्ही गाडी शोधत असाल डिझेलमध्ये, हिच्याकडे मित्रांनो तुम्ही जाऊ शकता. मायलेज पण चांगलं मिळून जाईल. सेवन सीटर गाडीच्या शोधात आहात, ती पण थोडी प्रीमियम फीचरवाली गाडी पाहिजे, तर सरांनी लेटेस्टवाली किया कॅरेन्स आणलेली आहे. ब्लॅक ब्युटी स्टॉकमध्ये आलेली आहे.
दोन हजार बावीसची प्रेस्टीज प्लस मॉडेल, नव्वद हजार चाललेली, सिंगल ओनर, तेरा लाख रुपये.
सेवन सीटर गाडी आहे. व्हिडिओच्या मार्फत पाहून घ्या लेटेस्टची गाडी. लोन वगैरे पण मित्रांनो होऊन जाईल. टिगॉर
टाटाची टिगोर आहे दोन हजार वीसची, सिंगल ओनर, एक्स एम, चार लाख आणि नव्वद हजार रुपये.
चार लाख नव्वद हजार तुम्हाला ही टाटाची टिगॉर मिळणार आहे. कॉम्पॅक्ट सेडान कार उपलब्ध आहे आणि four star five star safety rating पण तुम्हाला गाडीमध्ये मिळून जाईल. आजच्या स्टॉकमधली मित्रांनो ही तिसरी होंडा सिटी आहे.
ही दोन हजार तेराची आहे, सेकंड ओनर, एक लाख तीन हजार किलोमीटर चाललेली, तीन लाख आणि पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये, व्ही एम टी.
नेक्स्ट आहे I twenty.
दोन हजार तेराची अस्टा ऑप्शनल कीलेस एंट्रीवाली, नव्याण्णव हजार किलोमीटर चाललेली, सिंगल ओनर, तीन लाख पंच्याहत्तर हजार, पेट्रोल व्हेरियंट.
तर तीन पंच्याहत्तर मध्ये तुम्हाला मिळणार आहे. किलेस एंट्रीवाली ही गाडी आहे I twenty. Most demanding गाडी आलेली आहे मित्रांनो. अर्टिगा स्टॉकमध्ये आलेली आहे आणि एम एच चौदा मध्ये गाडी असणार आहे.
ही दोन हजार एकोणीसची पेट्रोल व्हेरियंट आहे sir, V X I. Polish करता करता तुम्हाला दाखवतोय. एकतीस हजार ओरिजिनल चाललेली petrol variant, seven lakh fifty thousand rupees, yes or no.
साडेसात लाखात मित्रांनो तुम्हाला येस नो प्राइस मध्ये तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. दोन हजार एकोणीसची गाडी आहे, प्युअर पेट्रोल मध्ये आणि एम एच चौदा मध्ये तुम्हाला मिळून जाईल. आजच्या स्टॉक मधली दुसरी डस्टर
दोन हजार एकोणीसचीच R X Z one ten automatic, पासष्ट हजार किलोमीटर चाललेली, सिंगल ओनर, सात लाख आणि अकरा हजार रुपये.
सात लाख अकरा हजार तुम्हाला मिळणार आहे आणि ही पण तुम्हाला वन टेन पी एस मध्ये गाडी सरांनी इथे उपलब्ध केलेली आहे. मंडळी, बजेट तुमचं कमी आहे, छोटी फॅमिली कार शोध असाल तर पाहू शकता, आलेली आहे ऑल्टो के टेन.
दोन हजार चौदाची पंचावन्न हजार ओरिजिनल चाललेली K ten V X I, single owner, सव्वा दोन लाख रुपये फक्त.
तर छोटी फॅमिली कार शोधताय, या ऑल्टो के टेन कडे जाऊ शकता. होंडामध्ये कॉम्पॅक्ट साईज मध्ये सर अजून एक गाडी घेऊन आलेत, होंडाची ब्रिओ आली.
ही दोन हजार चौदाची आहे, एक लाख सहा हजार किलोमीटर चालले, आर्मी ऑफिसरची गाडी आहे, लेडीनी वापरलेली. दोन हजार चौदा व्ही एक्स ऑटोमॅटिक आहे, हिची किंमत तीन लाख रुपये फक्त.
तर तीन लाखात तुम्हाला ऑटोमॅटिकमध्ये ही हॅचबॅक गाडी सरांनी उपलब्ध केली.
सगळ्यात चांगली गाडी.
ये छोटी कॉम्पॅक्ट गाडी असणार आहे. कोणी बहीण वगैरे पाहत असेल, व्ह्युअर आपली ऑटोमॅटिक गाडीच्या शोधत असेल, हिच्याकडे तुम्ही जाऊ शकता. पोलो फॅन्स तुमच्यासाठी सर पोलो घेऊन आलेले आहेत. पाहू शकता रेड ब्युटी स्टॉकमध्ये आलेली आहे. काय दिलं सर?
दोन हजार एकोणीसची कम्फर्ट लाईन पेट्रोल, अठ्ठावन्न हजार चाललेली, सव्वा पाच लाख रुपयाला फक्त, single owner car.
सव Single owner गाडी असणार आहे, सव्वा पाच लाखात तुम्हाला मिळणार आहे. पुढे मित्रांनो स्कोडाची फॅबिया आलेली आहे.
दोन हजार बाराची elegance model, top end version, single owner, full insurance, ऐंशी हजार चाललेली गाडी फक्त एक पंच्याहत्तर.
एक लाख पंच्याहत्तर हजार आजच्या स्टॉकमध्ये एकदम बजेट गाडी आहे.
सर, नवीन शिकणाऱ्याला तर लय चांगली गाडी. एअरबॅग, ए बी एस आहे, सगळे सेफ्टी रेटिंग आहे, सेफ्टी फीचर्स आहे सगळे.
घ्यायची आणि चालवायची अशा प्रकारची मित्रांनो गाडी असणार आहे. बजेट प्राइसमध्ये सरांनी उपलब्ध केलेली आहे. मंडळी पुढे गाडी आलेली आहे बलेनो प्रीमियम हॅचबॅक गाडी तुम्हाला मिळणार आहे. काय दिला सर ही?
दोन हजार अठराची अल्फा सी व्ही टी गिअरबॉक्सवाली ऑटोमॅटिक, छप्पन हजार चाललेली, गाडीची किंमत फक्त सहा लाख पस्तीस हजार.
न्यू शेपवाली मित्रांनो डिझायर आलेली.
दोन हजार सतरा डिसेंबरची चोवीस हजार किलोमीटर चाललेली top end version, keyless entry, diesel गाडी, सात लाख रुपये फक्त.
सात लाखात तुम्हाला टॉप एंड वेरियंट डिझेल गाडी मिळणार आहे. मित्रांनो व्हिडिओच्या मार्फत पाहून घ्या, डिझायर स्टॉकमध्ये आलेली आहे. आजच्या स्टॉकमध्ये दुसरी स्विफ्ट असणार आहे. काय दिलं सर ही?
ही दोन हजार सतराची सप्टेंबर महिन्यातली single owner V D I model, एक्क्याण्णव हजार चाललेली, सहा लाख आणि अकरा हजार रुपये.
पुढे सिल्वर कलरमध्ये पण इथे गाडी अवेलेबल आहे. हिची काय दिली सर?
दोन हजार तेरा डिसेंबरची झेड एक्स I, साठ हजार चाललेली, single owner, three lakh seventy five thousand.
तर तीन लाख पंच्याहत्तर हजार तुम्हाला ही मिळणार आहे स्विफ्ट. पाहू शकता Z X I top end variant गाडी तुम्हाला मिळते. भावानो अजून एक स्विफ्ट आहे आणि एकदम स्पोर्टी लुकमध्ये तुम्हाला गाडी मिळणार आहे. जबरदस्त ग्राफिक्स बसवलेलं आहे, स्कर्टिंग्स वगैरे पण लावलेले आहेत. काय दिले सर?
ही दोन हजार सोळाची लिमिटेड एडिशन व्हर्जन मॉडेल आहे, सिंगल ओनर आहे, एक लाख तीस हजार ओरिजिनल चाललेली, सर्व्हिस हिस्ट्री सकट, गाडीची किंमत पाच लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
तर पाच लाख पंच्याहत्तर हजार तुम्हाला ही एकदम स्पोर्टी लुकवाली मित्रांनो लिमिटेड एडिशनवाली स्विफ्ट गाडी सरांनी उपलब्ध केलेली आहे. तर मंडळी तुम्ही महावीर मोटर्सचा पूर्ण स्टॉक पाहिलात. एक चाळीस ते पन्नास गाड्या स्टॉकमध्ये अवेलेबल झालेल्या आहेत. एकदम बेस्ट टू बेस्ट रेटमध्ये तुम्हाला या सर्व काही गाड्या मिळत आहेत आणि ninety to ninety five percent गाड्या मित्रांनो सिंगल ओनर गाड्या असणार आहेत. लोन फॅसिलिटी वगैरे सर्व काही तुम्हाला मिळणार आहे. सर जाता आता दोन शब्द.
पस्तीस वर्षापासून या इंडस्ट्रीमध्ये बिझनेस करतोय महावीर मोटर्स या नावाने. तुम्ही या कस्टमरांना सांगतो, या तुम्ही गाडी चॉईस करा, सर्टिफाईड वॉरंटीवाली, नॉन ॲक्सिडेंट, ओरिजिनल किलोमीटरवरची गाडी मिळेल. मीटर टेम्पर माझ्याकडे एक पण गाडी होणार नाही, राहणार नाही.
आणि सर आता सणासुदीचे दिवस येत आहेत, तर काय ऑफर बिफर मिळेल की नाही?
तुमच्या नावाने आलं त्या माणसाला खास सन्मान करू आम्ही.
तेच तर मान सन्मान मित्रांनो डेफिनेटली होणार आहे. या सणासुदीला मित्रांनो गाडी घ्यायची असेल महावीर मोटर्सला व्हिजिट करायला विसरायचं नाही. मंडळी आपण महावीर मोटर्सचा ॲड्रेस पहिले समजून घेऊया. माझ्या मागे हा जो रोड आहे ना हा जातो संत तुकाराम महाराज ब्रिजकडे.
आणि इकडून जो रोड येतो तो मुकाई चौकाकडून इथे येतो. तिकडून आलात मित्रांनो, समोरच तुम्हाला हा इंडियन ऑइलचा पेट्रोल पंप इथे पाहायला मिळणार आहे आणि त्याच्या जस्ट अपोजिटमध्ये मित्रांनो Mahavir Motors इथे आहे. तर मित्रांनो, यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.